सुटला सुटला गट क्रमांक चार सुटला आणि चार मध्ये
आणि चार मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. सात गाड्या, सात गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. कोण होणार चौथा गट विजेता? सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण बाजी मारतय? लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा दोन गाड्यामध्ये लढत लढत लढत. नुसती पळून चालत नाही. एकानं दुसऱ्याचं मात्र केलं, तिसऱ्याचा लाभ झाला.
हा उठू द्या. हा
बघा
बघा बघा
घ्या साईडला घ्या.
बापू दोन मिनिटं थांबायचं आहे. गट क्रमांक पाच लावून घ्या. गट क्रमांक पाच फक्त लावून घ्या आणि हा घ्या गाड्या लावून घ्या. एक वती नाथ साहेब प्रसन्न भैया ड्रायव्हर गुणवरे, दोन वती संत बाळमावसन यश शिवाजी कचरे अण्णा कचरे कचरेवाडी यांचा लाडाचं पाखरू सुंदर आणि युवराज, तीन वती पैलवान अनिकेत भैया काटकर भाग्यनगर राजेंद्र गायकवाड राऊतवाडी अमोल जाधव संजय चकुंडे गोवे, चार वती हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते यांचा घरचा साथ गुरु आणि मल्हार, पाच वती अजय भरत पाटील दापोडे यांचा रोमन सुनील सीताराम मोकासी जामगर यांचा हरण्या, सहा वती शंभू ग्रुप पासष्ट पासष्ट निमगाव, सात वती लबान साहेब प्रसन्न कृष्णा चव्हाण गुरसाळे आणि आठ वती बाळूमावसन अमित ईश्वरी अमित माने घरणिकी ऑलराऊंडर पल्लू सेठ मसुडे साक्षी मसुडे आंद्रुडकर यांचा पब्लिक किंग पवन.
गट क्रमांक दोन मध्ये सुंदर अशी गाडी पळवली होती. कुमार जयेश अभिजित पवार साखरवाडीकरांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा. सर्जाची सुंदर अशी गाडी पळवली होती विठ्ठल नानाने. त्याबद्दल विठ्ठल नानाला या ठिकाणी एक हजार रुपये इनाम आहे. समालोचक करताना दोनशे इनाम आहे. त्यांचं मनपूर्वक.